कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगाव येथे शिवजयंतीनिमित्त आणि श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त बँड बाजा आणि ढोल ताशा मागे सारून टाळ मृदुंगाच्या गजरात गावामधून भव्य दिव्य शिवरायांची पालखीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. त्यानिमित्त सकाळी 7:30 वाजता शिवरायांचं पूजन करण्यात आलं आणि गावामधील महापुरुषांच्या प्रतिमेचे सुद्धा पूजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन केले. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे पूजन केले. 9 वाजता रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले आणि त्यानंतर भव्य दिव्य मिरवणूक सोहळा काढण्यात आला. गावामध्ये महिलांनी सडा, सारवण, रांगोळी काढून आपापल्या दारामध्ये पाट टाकून शिवरायांचे आणि गजानन महाराजांचं पूजन केलं. गावातील नागरिकांनी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर चांगलाच ताल धरला होता. त्यामध्ये डीजेचा आणि ढोलाचा ताल कमी पडेल असे मृदुंग वादक अक्षय महाराज यांनी अक्षरशः युवकांचे अंग झुलवले. गावांमधून भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर शिवरायांच्या पुतळ्यावर येऊन शिवरायांची भव्य आरती केली. या मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, बाल गोपाळ मोठ्या उत्सवानं उपस्थित होते आणि शिवजयंतीनिमित्त शिवमित्र प्रेमी आणि गजानन महाराज सेवा समिती यांच्या वतीने 19 फेब्रुवारी रात्री 8 वाजता कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि 20 फेब्रुवारी रोजी सकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्त पंचक्रोशीतील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन गजानन महाराज सेवा समिती आणि शिवप्रेमी यांच्या वतीनं करण्यात आली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.